बुधवारपासूनच संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे आणि असे असताना काँग्रेसने नोटबंदीच्या निर्णयावर मोदी सरकारला लक्ष्य करण्याची एकही संधी त्यांनी सोडलेली नाही आहे. गोव्याच्या गोव्यामध्ये झालेल्या एका सभेत पंतप्रधान Narendra Modi यांनी बँकेच्या बाहेर तासन तास उभे राहणाऱ्या सामान्य माणसांची खिल्ली उडवली होती असा आरोप काँग्रेसने केला आहे. त्यामुळे यासाठी Narendra Modi यांनी सामान्य जनतेची माफी मागावी असंही काँग्रेसकडून सांगण्यात आलं आहे. दिवसभरासाठी जरी संसदेचे कामकाज तहकूब करण्यात आलं असलं तरी काँग्रेसने मात्र मोदी सरकारवर नोटबंदीच्या निर्णयामुळे निशाणा साधला आहे. नोटबंदीच्या निर्णयामुळे मोदींनी ज्यावेळेस हा निर्णय जाहीर केला त्यावेळेस देशात काळ पाचशे आणि हजारांच्या नोटांचे प्रमाण हे शहाऐंशी टक्क्यांच्या आसपास होते असे सांगितले होते. त्यामुळे देशात असणारा हा शहाऐंशी टक्के पैसा हा काळा पैसा होता का असा संतप्त सवाल आनंद शर्मा यांनी विचारला आहे. त्याचप्रमाणे बँकेतून पैसे काढण्यावर निर्बंध घालण्याचा अधिकार सरकारला कोणत्या कायद्याने दिला असा सवाल देखील त्यांनी विचारला आहे. मोदींच्या या निर्णयामुळे भारताची अर्थव्यवस्था ही फक्त काळ्या पैशावर चालते असा चुकीचा समज जगभरात पसरवला गेला आहे असा आरोप मोदी सरकारवर त्यांनी केला आहे. नेमकं या हिवाळी अधिवेशनामध्ये काय सुरू आहे याबद्दल अधिक विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.